गोष्ट आहे दोन हजार एकोणीस आणि वीसची. एक विषाणू ज्यानं संपूर्ण जग बंद पाडलं होतं. दुकाने, शाळा, कॉलेज ते अगदी कंपन्यांना टाळं लागलं होतं. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आता घराबाहेर पडायलाच नको अशी त्यावेळी प्रत्येकानं मनाशी खूणगाठ बांधली होती. कोरोना असं त्या विषाणूचं नाव होतं ज्यानं अनेकांचा जीव घेतला, अक्षरशः थैमान घातलं. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत कोरोनानं कुणाला सोडलं नाहीये. कोरोना झाला असं म्हटलं तरी मनात धडकी भरायची इतकी भीषण परिस्थिती होती. आता कोरोनाचा सुद्धा बाप असलेला H M P V विषाणू पसरू लागलाय. कोरोनाप्रमाणेच H M P V विषाणूची सुरुवात सुद्धा चीनमधून झाले आणि अखेर नाही नाही म्हणता म्हणता आज भारतात एच एम पी व्हीचा पहिला रुग्ण सापडला. बेंगलुरूमधील एका रुग्णालयात आठ महिन्यांच्या मुलीला एच एम पी व्हीची लागण झाल्यानं खळबळ उडाली. त्यानंतर अहमदाबादमध्ये दोन महिन्यांच्या मुलाला लागण झाली आहे. एकाच दिवसातील या दोन घटनांमुळे खळबळ उडाली आहे. एच एम पी व्ही विषाणूचा कोरोनासारखाच प्रसार होऊ शकतो का? भारतात पुन्हा एकदा लॉकडाऊन लागणार का? असे प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडू लागले. या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नेमकं काय घडलं ते आधी पाहूयात. तर एच एम पी व्ही म्हणजेच human metapneumovirus बेंगलुरूमधील एका खासगी रुग्णालयात आठ महिन्यांच्या मुलीला झाल्याची माहिती समोर येते. फ्लूच्या सर्व नमुन्यांपैकी शून्य पूर्णांक सात टक्के एच एम पी व्हीचे आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे बाळ चीन किंवा इतर कुठूनही फिरून आलेलं नाहीये. कर्नाटकच्या आरोग्य विभागानं ही माहिती केंद्र सरकारला दिली आहे. चीनमध्येही हा विषाणू प्रामुख्याने मुलांमध्ये आढळून आला आहे. मात्र या मुलीला झालेला रोग चीनमधील एच एम पी व्ही प्रमाणच घातक आहे का हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र भारतात पहिल्यांदाच एच एम पी व्हीचा रुग्ण सापडल्यानं सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. कर्नाटक पाठोपाठ अहमदाबादमध्येही दोन महिन्यांच्या मुलाला लागण झाली आहे. त्यामुळे भारतातही आरोग्य प्रशासन अलर्ट मोडमध्ये आले. मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा करण्यात आला आहे की एच एम पी व्ही विषाणू मायकोप्लाझ्मा न्यूमोनिया आणि कोविड नाईन्टीन सारख्या अनेक विषाणूंसारखाच आहे. एक श्वसन रोग देखील आहे, त्यामुळं शरीरात फ्लू सारख्या लक्षणांसह समस्या उद्भवतात. एच एम पी व्ही या नवीन विषाणूनं पुन्हा एकदा संपूर्ण जगावर लॉकडाऊन सारखं संकट सुद्धा ओढवू शकतं अशी भीती आता व्यक्त केली जाते. या विषाणूचा इन्क्युबेशन पिरियड साधारणपणे तीन ते सहा महिन्यांचा असतो, पण आजारपणाचा काळ कमी जास्त असू शकतो. संसर्ग किती गंभीर आहे यावर ते अवलंबून असतं. या नवीन विषाणूंच्या सुरुवातीच्या लक्षणांबद्दल जाणून घ्यायचं झाल्यास खोकला, ताप येणं, नाक बंद होणं, श्वास घेण्यास अडचण होणं, घसा खवखवणं ही एच एम पी व्ही विषाणूंची सुरुवातीची लक्षणं आहेत.
या व्हायरसचा कोणावरही परिणाम होऊ शकतो, परंतु कमकुवत प्रतिकारशक्ती असलेल्या लोकांना या विषाणूचा संसर्ग होण्याचा धोका जास्त असतो. यामध्ये लहान मुलं, वृद्ध लोक आणि कोणत्याही जुनाट आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांचा समावेश असतो. तसंच या प्रकारामध्ये चौदा वर्षाखालील मुलांचा समावेश सुद्धा दिसून येतो. खोकताना किंवा शिंकताना बाहेर पडणाऱ्या तुषारांतील कणांद्वारे या विषाणूचा प्रसार होतो आणि इतरांना सुद्धा संसर्ग होतो. त्याचप्रमाणे हात मिळवणं, गळाभेट घेणं आणि एकमेकांना स्पर्श केल्यानेही हा विषाणू पसरू शकतो. मात्र तुम्हाला जर या विषाणूपासून दूर राहायचं असेल तर हस्तांदोलन टाळा, डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणे टाळा, सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका आणि रुमालाचा सारखा वापर करा. आता येऊयात मूळ मुद्द्यावर. तर H M P V विषाणूमुळे भारतात पुन्हा एकदा लॉकडाऊन लागेल का? तर यापूर्वी कोरोनानं जगाला हादरवलं होतं. संपूर्ण जगात लॉकडाऊन सारखी परिस्थिती निर्माण झाली होती. कोरोना महामारीच्या काळात भारतातही लॉकडाऊन लागू केलं होतं. मात्र H M P V विषाणूचा प्रादुर्भाव अजून तरी इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेला नाहीये, ज्यामुळं देशात लॉकडाऊन करावं लागेल. कोरोना काळात अनेक रुग्णांचा बळी गेला होता. दररोज हजारो नवे रुग्ण सापडत होते. आरोग्य व्यवस्था सुद्धा तितकीशी सक्षम नव्हती जी एकाच वेळी सर्व रुग्णांचा सांभाळ करेल, ज्यामुळं कोरोना काळात लॉकडाऊन करावं लागलं. मात्र सध्या अशी परिस्थिती नाहीये. नुकत्याच देशात H M P व्हीचा रुग्ण पहिला सापडला. येत्या काही दिवसात या विषाणूचा किती प्रादुर्भाव होतोय ते सुद्धा पाहायला मिळेल. किती रुग्णसंख्या वाढते हे सुद्धा समोर येईल. त्यानंतरच लॉकडाऊन सारखा मोठा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात येईल. कोरोना महामारीतून सावरत आता कुठे देश नव्यानं वाटचाल करतोय, लोकांना कामधंदा मिळतोय. अशा वेळी लगेच लॉकडाऊन करण्याची चूक सरकार करेल असं वाटत नाहीये, किंबहुना त्याची शक्यताही नाहीये. या उलट सध्या तरी केंद्रीय आरोग्य मंत्रालय उपलब्ध असलेल्या सर्व माध्यमांतून परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच जागतिक आरोग्य संघटनाही लक्ष ठेवत असून वेळोवेळी मार्गदर्शन सूचना देत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागानं नागरिकांना घाबरू नका तर सावध राहण्याचा सल्ला दिलाय. सर्दी खोकल्याच्या रुग्णांचे नियमित सर्वेक्षण करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, H M P V विषाणूमुळे भारतात पुन्हा लॉकडाऊन लागेल का? देशाला पुन्हा एकदा महामारीचा सामना करावा लागेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.